Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकसभेला हातामधनं हात घालून फिरणारे नेते विधानसभेला एकमेकांच्या विरोधामध्ये दंड थोपटून उभे राहिलेत तर नवल वाटायला नको. अशी परिस्थिती सध्या श्रीगोंदा तालुक्याची झाली असल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे की काय, अशी शंका व्यक्त होताना दिसतेय. लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला तालुक्यातील आमदार, माजी आमदार तसेच जिल्हा परिषद महिला बालकल्याण समिती माजी सभापती, जिल्हा बँक संचालिका, महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सौ अनुराधा नागवडे तसेच काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार सरसावले आहेत. कार्यकर्ता बैठकी, मेळावे, घोंगडी बैठकी तसेच पाटपाणीसाठी निवेदन या माध्यमामधनं त्यांनी रणशिंग फुंकलंय. त्यामध्ये शिवाजी कर्डिले यांचं नाव देखील चर्चेमध्ये आहे. तसं झालं तर ते कोणत्या पक्षाकडनं उभे राहतात हे सांगण्याची गरज नाही आणि जरी विधानसभा केली तरी श्रीगोंदेकर त्यांना मान्य करतीलच का, हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा आमदार बबनराव पाचपुते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र नागवडे, सौ अनुराधा नागवडे एकत्रित भाजप उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा प्रचार करत होते. तर महाविकास आघाडी उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ माजी आमदार राहुलदादा जगताप, काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार एकत्र फिरत होते. मात्र आता या सर्वांनी विधानसभेसाठी आपापला दावा केला आहे. तर आमदार बबनराव पाचपुते आजारी असल्यामुळे पुत्र विक्रम पाचपुते यांनी निवडणूक लढवावी असा सूर आहे. तसेच भाजपऐवजी अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी अशी अपेक्षा काही कार्यकर्ते व्यक्त करतायत. महायुती जागा वाटपामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी श्रीगोंदा सोडण्याची मागणी केली. बदल्यामध्ये अकोल्याची जागा भाजपला देण्याची तयारी पवार यांनी दर्शवली असं सूत्रांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाला अपयश आल्यानं तसेच शेतकरी वर्गामध्ये नाराजी असल्यानं पाचपुते यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी असा काहींचा सूर आहे. मात्र ते एबी फॉर्म मिळेपर्यंत भाजपवरील हक्क सोडणार नसल्याचं समजतंय. नुकतंच भाजप श्रेष्ठींनी राज्यामधील नेत्यांना लवकरच जागा वाटप निश्चित करण्यास सांगितलंय. त्यामुळे श्रीगोंदा कोणाला हा प्रश्न लवकरच निकाली निघेल असं समजतंय. तर जाणकारांनी मात्र बबनराव पाचपुते भाजप विद्यमान आमदार असल्यानं तेथील जागेचा निर्णय निवडणुका जाहीर झाल्यावरती होईल असा अंदाज वर्तवलाय. या नेत्यांशिवाय राजेंद्र म्हस्के, टिळक भोज देखील इच्छुक आहेत. दरम्यान परवा शिवसेना उबाठा पक्षाच्या बैठकीत उपनेते काष्टी सरपंच साजन पाचपुते यांनी महाविकास आघाडी अंतर्गत श्रीगोंदा शिवसेना सोडण्याची मागणी केल्यानं यावरती काय निर्णय होतो याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.